येस, चला नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, परत तुमच्या सगळ्यांचं एकदा the infinity civil engineering अकॅडमीच्या पुणे, नाशिक आणि नागपूर ब्रांचतर्फे मी श्यामास्कर तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतोय. पण आपण सगळ्या विद्यार्थ्यांनी सेशनला शेअर करायचं आहे, लाईक्स करायचं आहे. ज्या विद्यार्थ्यांनी अजूनही आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी लगेच सबस्क्राईब देखील करायचं आहे. तर येस, व्हेरी गुड मॉर्निंग, नमस्कार, राम राम. ॲज तुम्हाला सगळ्या विद्यार्थ्यांना कल्पना असेल, ओके, कल्याण डोंबिवली महानगरपालिकेची ॲडव्हर्टाइजमेंट जुलै महिन्यामध्ये आलेली होती. त्या संदर्भात पंधरा जुलैपर्यंत तुमच्याकडून फॉर्म सुद्धा भरून घेतलेले होते. ज्युनियर इंजिनियर सिव्हिल जेई सिव्हिलची ही पोस्ट होती, कनिष्ठ अभियंता स्थापत्य. टोटल वॅकन्सी ज्या होत्या जेई सिव्हिलला त्या होत्या अठ्ठावन्न. अठ्ठावन्न जागेसाठी संपूर्ण जाहिरात आलेली होती जेई सिव्हिलची. ओके, सिव्हिलला अठ्ठावन्न जागा त्या ठिकाणी आलेल्या होत्या. पदवी म्हणजे डिग्रीचे विद्यार्थी या ठिकाणी एलिजिबल होते. सगळ्या विद्यार्थ्यांनी याचे फॉर्म भरलेले असतील अशी आपण अपेक्षा करूया, बरोबर आहे. आणि मग आता फॉर्म भरलेले आहेत, एक्झामची तारीख सुद्धा आलेली आहे. एक्झाम कुठे होणार आहेत? टी सी एस सेंटरवरतीच एक्झाम होणार आहे का आयॉन डिजिटल सेंटरवरती, की परत एम I D C सारखं होणार? ओके, कारण की एक्झाम जे कंडक्ट करणार आहे कल्याण डोंबिवलीची ते टी सी एसच कंडक्ट करणार आहेत. ओके, एम I D सीला सुद्धा यांनी प्रायव्हेट सेंटर दिलेले होते, त्यामुळे आपल्याला काही गोष्टी बघायला सुद्धा मिळाल्या. कॉपी सेंटर, कॉपी प्रकरण वगैरे त्या ठिकाणी सुद्धा चर्चेत आलेले आहे. म्हणून आता ह्या उर्वरित ज्या सगळ्या एक्झाम आहेत आणि यानंतर येणाऱ्या ज्या कोणत्या सगळ्या ॲडव्हर्टाइजमेंट आहे या सगळ्या जाहिरातींचे जे एक्झाम सेंटर असेल, ओके, हे टी सी एस आयॉन सेंटरच असायला पाहिजे. वेगळे प्रायव्हेट सेंटर देऊन नाही विभागाचं काही चांगलं होणार नाही, विद्यार्थ्यांचं काय चांगलं होणार. आपण एवढी मोठी फीस जर या ठिकाणी आकारतोय, एवढी मोठी फीस जर विद्यार्थ्यांपासून घेतोय नऊशे हजार रुपये, तर हा त्यांचा एक हक्क आहे की त्यांना ज्या अधिकृत सेंटर आहे, जे ऑफिशियल सेंटर आहे, ते ऑफिशियल सेंटरच अलॉट व्हायला पाहिजे. ओके, मग आता आपण एक्झाम पॅटर्न काय असणार आहे कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचा, सिलेबस काय आहे, एक्झाम डेट काय असणार आहे. ओके, या ठिकाणी तुम्हाला निगेटिव्ह मार्किंग सुद्धा राहणार नाही. ओके, कल्याण डोंबिवली महानगरपालिकेला सुद्धा तुम्हाला निगेटिव्ह मार्किंग राहणार नाही. मग उरलेल्या वेळात आता आपल्याला कसा अभ्यास करायचा आहे हे तुम्ही आता लवकरात लवकर थोडं समजून घ्या. बघा, हे कालचं एक अपडेट या ठिकाणी आलेलं होतं ज्यामध्ये एक्झामच्या डेट तुमच्या मेन्शन केलेल्या आहेत. कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या सरळ सेवा भरती दोन हजार पंचवीस अंतर्गत ऑनलाईन अर्ज दहा जून दोन हजार पंचवीस ते पंधरा जुलै दोन हजार पंचवीस, ओके, दहा जून पासून तर पंधरा जुलै पर्यंत या कालावधीत मागवण्यात आले होते. सदर पदभरती प्रक्रियेसाठी ऑनलाईन स्पर्धा परीक्षा नऊ सप्टेंबर ते बारा सप्टेंबर, ओके, नऊ सप्टेंबर ते बारा सप्टेंबर, आजची तारीख आहे तेरा, ओके, ऑगस्ट, तेरा ऑगस्ट म्हणजे एक महिन्यापेक्षा कमी कालावधी आता तुमच्याकडे राहिलेला आहे. जवळपास जर नेट तुम्ही विचार केला तर पंचवीस दिवस तुमच्याकडे आहे. किती? Twenty five days. आणि या पंचवीस दिवसामध्ये तुम्हाला परत एक पेपर द्यायचा आहे. ओके, होऊ शकते या पंचवीस दिवसामध्ये तुम्हाला परत महाट्रान्सकोचा देखील पेपर द्यायचा आहे, कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचा देखील पेपर द्यायचा आहे. आणि सप्टेंबरच्या एंडमध्ये, ओके, सप्टेंबर एंडमध्ये किंवा ऑक्टोबरच्या फर्स्ट वीकमध्ये तुम्हाला पुणे महानगरपालिका पीएमसीचा सुद्धा पेपर द्यायचा आहे. त्यानंतर तुमचे पेपर राहणार बाकी महानगरपालिका, नाशिक महानगरपालिका पण येतील, कोल्हापूर महानगरपालिका पण येतील. आणि त्यानंतर सगळ्यात मोठी जाहिरात म्हणजे W R D W C D. Okay, या सगळ्या एक्झाम तुम्हाला दोन हजार पंचवीस मध्येच द्यायचे आहेत. त्या अनुषंगाने तुम्ही आता तयारी करायला सुरुवात करायला पाहिजे. तर कल्याण डोंबिवली महानगरपालिका नऊ सप्टेंबर ते बारा सप्टेंबरला तुमचा पेपर होणार आहे. हॉल तिकीट म्हणजेच तुमचं प्रवेशपत्र, ओके, हे कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या ऑफिशियल वेबसाईटवरती W W W dot K D M C dot G O V dot in या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात येतील. म्हणजे हे हॉल तिकीट कधी येणार जवळपास तुमचं? ओके, तर एक ते दोन सप्टेंबरच्या दरम्यान येतील रे. एक ते दोन सप्टेंबरच्या दरम्यान तुमच्या सगळ्यांच्या हॉल तिकीट त्यावेळेस येऊन जाणार. आणि या हॉल तिकीटमध्ये सगळ्या विद्यार्थ्यांचे जे ऑफिशियल सेंटर असणार, एक्झाम सेंटर असणार, ते आयोन सेंटरच असायला पाहिजे. हा हा आयोन सेंटरच या ठिकाणी ते असायला पाहिजे. तर उगाच नंतर मग परत एक्झाम पोस्टपोन करा ना हे करा, हे काय आता नेहमी नेहमी आहे चालणार नाही. ओके, त्याच्यामुळे सगळ्यांचे सेंटर हे आयोन सेंटर्स या ठिकाणी यायला पाहिजे. पुढे जाऊया आपण. आता लक्षात घ्या, तुमची कॉम्पिटिशन किती विद्यार्थ्यांसोबत आहे, ओके, किती फॉर्म या ठिकाणी आलेले आहेत, तर लक्षात घ्या, कल्याण डोंबिवली महानगरपालिका आस्थापनेमधील सरळ सेवा पदभरती अंतर्गत गट क आणि गट क यासाठी किती अर्ज प्राप्त झाले? गट क आणि गट ड मध्ये तुम्ही पण येता, ज्युनियर इंजिनियर सिव्हिल, तर चारशे नव्वद पदांची प्रसिद्ध भरती करण्यात आली होती. किती पद होते टोटल? चारशे नव्वद पदांची ही जाहिरात होती. पंधरा जुलै पर्यंत त्यांनी फॉर्म सुद्धा भरून घेतलेले आहेत आणि त्यासाठी संपूर्ण अर्ज जे आलेले आहेत ते आहे एकोणसाठ हजार चारशे अठरा, fifty nine thousand four hundred and eighteen, म्हणजे जवळपास जवळपास साठ हजार अप्लिकेशन. पण असं नाही की हे फक्त सिव्हिलचे नाही आहेत, हे पूर्ण गट क आणि गट ड मध्ये विविध पोस्ट त्या ठिकाणी होत्या, डिफरंट डिफरंट पोस्ट होत्या त्या ठिकाणी, त्या सगळ्यांची मिळून साठ हजार अप्लिकेशन या ठिकाणी आलेले आहेत. आपण एक्सपेक्ट करू शकतो आपल्या जी कनिष्ठ अभियंता सिव्हिलसाठी जवळपास या ठिकाणी एक सतरा ते अठरा हजार अप्लिकेशन तर कमीत कमी आले असणार. ओके, सतरा अठरा हजार तर अप्लिकेशन कमीत कमी या ठिकाणी आलेच असणार. आणि त्यानंतर काय म्हटलंय, लिपिक आणि टंकलेखक, ओके, या पदासाठी किती अर्ज प्राप्त झाले तर बत्तीस हजार आठशे सदुसष्ट अर्ज.
ओके, याच्यामध्ये तुम्ही येत नाही, हे लिपिक आणि टंकलेखक आहे, याच्यामध्ये तुम्ही येता गट क आणि गट ड, ज्युनियर इंजिनियर सिव्हिल. तर कॉम्पिटिशन आहे, भरपूर विद्यार्थ्यांनी फॉर्म सुद्धा भरलेले आहे. आता वेळ आहे जोरदार याची तयारी करण्यासाठी. एक्झाम पॅटर्न तुम्ही लक्षात घ्या रे, तुमचा एक्झाम पॅटर्न काय असणार आहे. ओके, रिझनिंगचे दहा प्रश्न सेम पॅटर्न, मराठी दहा प्रश्न, इंग्लिश दहा प्रश्न, जीएस जी के तुमचे दहा प्रश्न. ओके, असं चाळीस मार्काचं तुमचं काय राहील, नॉन टेक राहतील आणि उर्वरित सिक्स्टी क्वेश्चन साठ मार्क हे तुमचे टेक्निकलचे राहतील. असे टोटल शंभर क्वेश्चन, दोनशे मार्क आणि there will be no negative marking. कुठल्याही प्रकारची निगेटिव्ह मार्किंग या ठिकाणी राहणार नाही. एक्झाम कोण कंडक्ट करताय, तर टीसीएस ही एक्झाम कंडक्ट करताय. ओके, टीसीएस ही संपूर्ण भरती प्रक्रिया राबवतो आहे तर. ओके, मग टीसीएस चे पेपर तुम्ही आधी दिलेले आहेत, म्हणून तुम्हाला सांगतोय की तुम्हाला ट्रेंड ओळखता आला पाहिजे I B P एसचा आणि टीसीएसचा, की कोणत्या सेक्शनला ते टार्गेट करताय. म्हणजे सगळ्या सब्जेक्टवरती असं अजिबात नाही की पाच सात सब्जेक्टवरतीच प्रश्न विचारताय. एक एक जरी प्रश्न विचारणार पण सगळ्या सब्जेक्टवर विचारणार, पण टॉपिक मात्र फिक्स आहे. ओके, तुम्ही जर मागच्या बारा महिन्याचा जर अनालिसिस केलं असेल तर टीसीएस आणि I B P S दोघांची प्रश्न विचारण्याचे टॉपिक एक्झॅक्ट सेम आहे. एक्झॅक्ट सेम म्हणजे टॉपिक प्रत्येक एक्झामला ते क्वेश्चन चेंज करतात पण टॉपिक चेंज नाही करताय. Topic will be the same, त्याच्यावर त्या टॉपिकला ते टार्गेट करताय. म्हणजे टॉपिक तुम्हाला मी पहिलेपासून सांगतोय, ते टॉपिक स्मार्ट वेनी अभ्यास करा. हार्ड वर्क तर आता आहे, ओके, हार्ड वर्कचा जमाना थोडा आता आउटडेटेड झालाय, आता स्मार्ट वर्क आलेला आहे सगळीकडे, बरोबर आहे. स्मार्टली अभ्यास करा, पूर्ण अभ्यास करण्याची गरज नाही, पूर्ण अभ्यास करण्याची गरज नाही. त्यांनाही माहिती आहे पूर्ण अभ्यास कोणी करू शकत नाही, म्हणून काय करून घ्यायचं आहे त्यांना, तुमच्यापासून काय करून घ्यायचं आहे हे तुम्हाला समजलं पाहिजे आणि त्याचे एमसीक्यू सॉल्व्ह करायला पाहिजे, तो टॉपिक वाचायला पाहिजे. सिलेक्शन हंड्रेड पर्सेंट पक्क असते. ओके, सिलेबस लक्षात घ्या. जनरल नॉलेज बद्दल ते माहिती तुम्हाला विचारणार आहे. Okay, <coughs> Maharashtra Municipal Corporation Act, T O S, strength of material, computer aided design, steel structure, structural analysis, construction planning management, design of reinforced concrete structure, bridge engineering, concrete technology, prestress. हा, याच्यामध्ये अजून एक गोष्ट की मे बी तुम्हाला मराठी आणि इंग्लिश राहणार नाही. ओके, मराठी, इंग्लिश आणि रिझनिंग फक्त आणि फक्त जीएस जी के आणि टेक्निकल. येस, ओके, हा पॅटर्न थोडा इथे रॉंग झाला आहे. G S G K, okay, municipal corporation act आणि त्याच्यानंतर तुमचं डायरेक्टली टेक्निकल, याच्यावरच तुमचा पेपर आहे, याच्यावरच तुमचा हा पूर्ण पेपर राहणार आहे. There will be no reasoning, no English, no Marathi, बरोबर आहे. म्हणजे टेक्निकलचा सेक्शन जवळपास ऐंशी मार्काचा राहतील त्या ठिकाणी. ओके, टेक्निकलचा सेक्शन जवळपास ऐंशी मार्काचा त्या ठिकाणी राहतील असं या ठिकाणी दिसून येत आहे. त्यानंतर geo technical engineering, survey, engineering material म्हणजेच building material, building planning and construction, fluid mechanics, fluid machine, irrigation, highway, tunnel, estimate, hydrology, environmental engineering. म्हणजे टेक्निकलचे तुम्हाला सगळेच सब्जेक्ट या ठिकाणी दिलेले आहेत.
गरज काय, एक महिन्याचा कालावधी तुमच्या हातात आहे, तुम्हाला गरज आहे ओळखण्याची की याच्यातले कोणते topic T C S I B P S target करतो, पूर्ण टॉपिक करून जा. टेक्निकलमध्ये तुम्हाला एकाही प्रश्नात अडचण येणार नाही, बरोबर आहे. म्युनिसिपल कॉर्पोरेशन ऍक्ट करून जा, जी एस जी के मध्ये करंट अफेअर वगैरे करून जा. ओके, आपल्याला टेक्निकलमध्ये जरी आपण बाजी मारली, कारण की रिझनिंग नाही, इंग्लिश नाही, मराठी नाही, मग टेक हां टेक्निकल किती मार्क्सला राहतील बोलूया आपण त्याच्याबद्दल. एक्झॅक्ट पॅटर्न त्यांनी दिलेला नव्हता ऑफिशियल वेबसाईटमध्ये एक्झाम पॅटर्न, बट जो सिलेबस त्यांनी दिलेला आहे त्या सिलेबसमध्ये लक्षात घ्या काय काय म्हटलेलं आहे रे, जी एस जी के म्हटलेलं आहे, ओके, आणि म्युनिसिपल कॉर्पोरेशन ऍक्ट म्हटलं आहे, डायरेक्ट मग टेक्निकलचे सब्जेक्ट दिलाय. That means तुम्हाला हे दोन सेक्शन ओके हे वीस मार्काला येतील मे बी जवळपास, आणि टेक्निकल तुम्हाला येईल मे बी ऐंशी मार्काला, बरोबर आहे. ऐंशी न वीस संपला कार्यक्रम. ओके, म्हणून चांगल्या प्रकारे तुम्ही स्कोअर करू शकता, चांगल्या प्रकारे तुम्ही या ठिकाणी स्कोअर करू शकता. सर आज हॉटेल भाग्यश्री चालू आहे की नाही? आ, जाऊन पाहतो, जाऊन पाहतो आणि मी जर का म्हणतो सुरू असेल तर त्यासाठी डब्यात घेऊन बी येतो, बरोबर आहे. हा, तू त्या हॉटेलच्याच मागं लाग, त्यासाठी पाहतो तिथं नोकरी आहे का तर एखादी, हा वेटर बनतं का, रस्सा वाढायचा आहे का जिंदगीभर तुले? अबे दलिंदरा, इथं सुरू लेका एक्झाम पॅटर्न परीक्षा येऊन राहिला आणि तू तिथं हे सुरू आहे का आणि ते सुरू आहे का? हा नात करती काय, कानपटू का तुले? अबे लक्ष दिले का चांगला लेका, नोकरी गिकरीवर लाग, नोकरी गिकरीवर लाग, लग्न यज्ञ कर आणि मग जा कुठं जा, कोणत्या हॉटेलवर जायचं आहे तर, बरोबर आहे. हा ना, कायच करा. तर हे एवढे सब्जेक्ट तुम्हाला अभ्यास करायचे या ठिकाणी आहेत. बघा एकोणतीस पंचवीस दिवस तुमच्याकडे आहे जवळपास, ओके, पंचवीस दिवस तुमच्याकडे सिलेक्शन होऊ शकतं. फक्त काय ना थोडं स्मार्टली विचार करा तुम्ही, असं नाही की नाही बा आता पेपर, तुम्ही काय करता एक्झामची तारीख आली, हॉल तिकीट आलं का मा रँडमली अभ्यास करायसाठी सुरुवात करता एकदम, हे वाचू का ते वाचू, त्याचं वाचू का याचं वाचू, चार पुस्तक घेऊ का दहा पुस्तक घेऊ, असं नसतं केलं जात. जे आहे ना त्याच्यातून आउटपुट काढावं लागत असते आपल्याला आणि निघत असते आउटपुट. ओके, मग अशा वेळेस काय करायचं, आपल्याकडे जे आहे त्या रिसोर्सेसचा वापर करा, चांगल्या प्रकारे अभ्यास करा, ट्रेंड ओळखा. दोन दिवस वाटल्यास अनालिसिस करण्यात जातील तर जातील, पण त्या दोन दिवसाचं काम आपण म्हणजे जर तुम्हाला समजलं का काय विचारतोय बा T C S I B P S, याच्यासाठी दोन दिवस जरी गेले ना तरी काही हरकत नाही. पुढचे तेव्हा तेवीस दिवस जर राहतील ना आपल्याकडे, मग आपल्यालाच माहिती आहे त्या तेवीस दिवसात काय करायचंय. पण आपल्याला जर माहीतच नाही पुढच्या पंचवीस दिवसात वाचायचं काय, तर तुम्ही काय अभ्यास करून घेणार आहेत तुम्हीच सांगा.
बरोबर आहे. म्हणून अशा प्रकारे हा टीसीएस, आता बघा टीसीएस एक्झाम कंडक्ट करतोय तर टीसीएसनी आता काय केलं, मागच्या सहा महिन्यापासून टायमर सेक्शन सुरू केलेलं आहे. ओके, टायमर सेक्शन सुरू केलेलं आहे की जी एस जी केला एवढं टायमर सेक्शन, त्याच्यानंतर म्युनिसिपल कॉर्पोरेशन ऍक्ट आणि त्यानंतर टेक्निकलला. पण या ठिकाणी पूर्ण जाहिरातीमध्ये असं काहीही मेन्शन केलेलं नाही. ओके, काहीही मेन्शन केलेलं नाही. तर होऊ शकते हॉल तिकीटमध्ये आपल्याला त्या गोष्टीची काहीतरी कल्पना ते देतील, तर हॉल तिकीट आल्यानंतर आपल्याला ते, त्या गोष्टी एकदम क्लिअर होऊन जाणार. महाट्रान्सको तुम्ही आधीपासून सांगत आला, ऑगस्टच्या एंडमध्ये किंवा सप्टेंबरमध्ये ही एक्झाम होऊ शकते. ओके, पंधरा ऑगस्ट पर्यंत तर शक्य नाहीच, अजिबात नाही. हे मी आधीच बोललेलो होतो, आता नाही, हे मी आधीच बोललेलो आहे. ओके, जवळपास जुलैच्या एंडलाच बोललेलो होतो. ओके, मग आता पण तुम्हाला दिसून पण येत आहे काही अजून हॉल तिकीट वगैरे आलं का तुमचं? नाही. तर पंधरा ऑगस्ट नंतरच तुमचं हॉल तिकीट येतील, लास्टला पेपर होतील किंवा सप्टेंबरच्या फर्स्ट वीकला. म्हणजे याचसोबत नऊ ते बारा सप्टेंबरला तुमचा KDMC पण आहे, मे बी होऊ शकते त्याच वेळेस तुमचा आपला हा महाट्रान्सकोचा देखील पेपर या ठिकाणी कंडक्ट केला जाणार. लक्षात घ्या, pune municipal corporation ची परत रिवाइज ऍडव्हर्टाइजमेंट या ठिकाणी आलेली आहे. या संदर्भातलं परत सगळ्या विद्यार्थ्यांना एक गुड न्यूज देणार सेशन मी पुढच्या एका तासामध्ये घेतोय. ओके, भरपूर विद्यार्थी, काही मी काल ट्विट पण केलेले होते, काही हे पण झाले डिस्कशन वगैरे. ओके, तर सोळा ऑगस्ट पासून पुणे महानगरपालिकेची सेपरेट पुणे महानगरपालिकेची जाहिरात, ओके म्हणजे बॅच आपण या ठिकाणी लॉन्च केलेली आहे. ओके, याच्यामध्ये फक्त आणि फक्त पुणे महानगरपालिकेचा सिलेबस शिकवला जाणार. ओके, टोटल जागा किती आहे आता? एकशे एकोणसत्तर, one hundred and sixty nine. Okay, तर ज्याही विद्यार्थ्यांना पीएमसीची बॅच जॉईन करायची त्यांनी eight six eight six three four nine four nine four या नंबरवरती कॉल करून तुम्ही या बॅचची एन्क्वायरी करू शकता. ओके, तसंच अंतिम शस्त्र टू पॉईंट ओ बॅच बारा ऑगस्ट पासून म्हणजे कालपासून ऑलरेडी सुरू झालेली आहे, ज्यामध्ये W R D, M G P, W C D, P M C and all M N C या सगळ्या एक्झाम कव्हर केल्या जाणार. ज्या विद्यार्थ्यांना अंतिम शस्त्र two point O batch join करायची आहे त्यांनी सुद्धा same number eight six eight six three four nine four nine four या नंबरवरती कॉल करून तुम्ही या बॅचची सुद्धा इन्क्वायरी करू शकता. सगळ्यात इम्पॉर्टंटली, ओके, ज्या विद्यार्थ्यांचा अभ्यास झालेला आहे, ओके, बट त्यांच्या तरी स्कोअर येत नाहीये, ओके, तर स्कोअर बूस्ट करण्यासाठी, ट्रेंड ओळखण्यासाठी, टॉपिक ओळखण्यासाठी, I B P S T C S ला काय तुमच्याकडून करून घ्यायचं आहे हे समजण्यासाठी आपण फक्त आणि फक्त एकावन्न रुपयांमध्ये, फिफ्टी वन रुपीजमध्ये, ओके, लास्ट बारा महिने, मागच्या बारा महिन्यात जे कोणत्या भारतामध्ये पंच्याहत्तर प्लस सिव्हिल इंजिनिअरिंगच्या एक्झाम झाल्या या संपूर्ण पंच्याहत्तर प्लस एक्झामचं, त्याच्यामध्ये टीसीएस चे पण पेपर राहणार, आयबीपीएस चे पण पेपर राहणार, यांचं संपूर्ण अनालिसिस, एक एक बारीक बारीक प्रश्न विचारलेला प्रत्येक प्रश्नाचं डिस्कशन आणि त्यानंतर ओळखलेले टॉपिक, कोणतं टॉपिक कोणत्या सब्जेक्टवरती कोणते टॉपिक आणि कोणत्या टॉपिकवरती कोणते प्रश्न विचारला जात आहे याची संपूर्ण पीवायक्यू बॅच, ओके, एकावन्न रुपयामध्ये तेवीस ऑगस्ट पासून आपण सुरू करतोय. ज्या विद्यार्थ्यांना ही बॅच परचेस करायची आहे तुम्ही डायरेक्टली तुमच्या आपले जे the infinity सिव्हिलचं अप्लिकेशन आहे त्यावरून तुम्ही सुद्धा हे बॅच घेऊ शकता.
ओके, डिस्क्रिप्शनला सुद्धा आपण लिंक टाकली आहे किंवा तुम्ही आपली काउन्सिलिंग टीम जी आहे त्यांना देखील कॉल करून ही बॅचची इन्क्वायरी करू शकता. इंडिपेंडन्स डे, ओके, आपला इंडिपेंडन्स डे पंधरा ऑगस्ट, त्या निमित्ताने ओके संपूर्ण the infinity सिव्हिलच्या संपूर्ण बॅचेसवरती flat twenty five percent discount तुम्हाला देण्यात येत आहे. ओके, पीएमसी बॅच असेल, डब्ल्यू आर डी बॅच असेल, अंतिम शस्त्र बॅच असेल, सगळ्या बॅचेसवरती एम एस ची बॅच असेल, ओके, सगळ्या बॅचेसवरती पंचवीस टक्क्याचं डिस्काउंट आहे. ओके, हे डिस्काउंट पंधरा ऑगस्ट पर्यंत राहणार. तर ज्याही विद्यार्थ्यांना हे डिस्काउंट ग्रॅब करायचं आहे त्यांनी same number eight six eight six three four nine four nine four या नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. भेटू आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये ऑल अबाउट पुणे महानगरपालिका ॲडव्हर्टाइजमेंट. ओके, काय नेमकं त्या ठिकाणी झालेलं आहे संपूर्ण डिस्कशन आपण त्या ठिकाणी करूया. ओके, सो भेटू आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you so much, bye bye, take care.